नमस्कार, मी Rahool Gurav, Rahool Gurav Vlogs तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आम्ही आलो आहोत लोणावळ्यामध्ये एकवीरा आईच्या पायथ्याशी. इथे आपण आलेलो आहोत आणि इथे आज आपण एका फार्म हाऊसमध्ये एक व्हिजिट करायला आलो आहोत. हे फार्म हाऊस आहे श्री राहुल बोरकर यांचं आणि यांचं हे फार्म हाऊसचं नाव त्यांनी दिलं आहे क्षणभर विश्रांती. आता हे पूर्ण फार्म हाऊस खूप सुंदर आहे. आम्ही स्वतःला व्हिजिट केलं आहे. इतकं सुंदर फार्म हाऊस तुम्हाला खरंच लोणावळ्यात आसपास कुठे पाहायला मिळणार नाही. एकवीरा आईच्या पायथ्याशी असल्यामुळे मंदिरसुद्धा ॲक्सेसेबल आहे आणि छान निसर्गरम्य वातावरणात हे म हे फार्म हाऊस आहे. तर चला तर मग आपल्याला श्री राहुल बोरकर आपल्याला पूर्णपणे त्यांचं फार्म हाऊस कसं आहे, त्यांनी कसं बांधून घेतलं हे दाखवतील. तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय करा. चला तर मग काका, सांगा कसं आहे तुमचं फार्म हाऊस?
या या
इथे हा स्विमिंग पूल पण आहे.
तुम्ही
ते लहान मोठे सगळेजण या स्विमिंग पूलमध्ये एन्जॉय करू शकतात.
बेडरूम या, हॉल आहे, हा हॉल आहे पूर्ण, हॉल पूर्ण. हा किचन आहे.
ओके,
या
इथे गेस्ट वॉशरूम पण आहे प्रॉपर आणि छानपैकी, आणि स्वतःही यांनी डिझाईन केलेलं आहे, यांच्या मुलाने आणि स्वतःने यांनी हे डिझाईन केलेलं आहे आणि खूप मनापासून हे घर बनवलेलं आहे प्रेमाने.
किचन असं अरे
आता आपण बेडरूम बघूया. प्रॉपर ज्याला इंटेरियर म्हणतात तसं हे इंटेरियर असलेला हा फ्लॅट, हा रूम झालेला आहे. याला हा पण मास्टर बेडरूम असल्यामुळे इथे एकदम छान क्लीन वॉशरूम्स आहेत. एरिया पण आहे, म्हणजे इथेच किचन आणि किचनचा आनंद जेवण करून झालं की मस्तपैकी इथे बसून तुम्ही डायनिंग, तुमचा ब्रेकफास्ट सुद्धा करू शकता. वॉलवर छान छान चित्र लावलेली आहेत, त्यामुळे छान वाटतं. आता आपण पुढचं रूम्स बघूया. हा टोटल फोर बेडरूम असलेला हा बंगलो आहे. हे तुम्ही वर पण इंटेरियर बघू शकता, किती छान काकांनी इंटेरियर केलेलं आहे. आता आपण तिसरा बेडरूम बघणार आहोत.
इथून आपण असं बघू शकता तुम्ही, हा ओपन करून इथे छानपैकी बसून आपण कॉफी पीत पीत आपण एन्जॉय करू शकतो स्विमिंगचं पण इथे.
दार ओपन दार.
तर हा आहे चौथा मास्टर बेडरूम. वरचं इंटिरियर बघा किती छान बनवलंय, वुडन इंटिरियर बनवलंय, वुडन सिलिंग आहे, त्यामुळे असं आपण हट एका हटमध्ये आहोत असं फील येतं. आणि याला पण व्ह्यू जो आहे ह्या साईडला आपला स्विमिंग पूलचा व्ह्यू आहे, इथे पण छानपैकी बसून आपण स्विमिंग पूल पाहू शकतो. ते तर असा हा छान बंगलो प्ला प्लॉट आहे, तुम्ही बघितलात तर आता ह्याबद्दल आपण याचा रेट कसा आहे, याचा येण्याचा मार्ग कुठला आहे, हे सगळं आपल्याला काका सांगतील. कसं आहे, इथे आपण कसं येऊ शकतो?
कारला इकडे रोड.
कार्ला एकविरा रोडवरून आतमध्ये आलात की साधारण पाटील खानावळच्या इथून आतमध्ये यायचं, लेफ्टमध्ये लेफ्ट मारायचा आणि आतमध्ये आलात की क्षणभर विश्रांती असं तुम्ही येऊ शकता.
आपण पाठी पाठी लेफ्ट.
आणि आपल्या गुगल मॅपवर सापडतं का हे?
हा सर, सगळं सर.
सापडेल ना? तर गुगल मॅपवर तुम्ही क्षणभर विश्रांती टाका लोणावळा कार्लाच्या इथे आणि तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. तर मग अशा प्रकारे काका खूप छान वाटलं तुमचा हा प्लॉट बघून आणि नक्की व्ह्युअर्स आपल्या इथे येतील आणि तुमच्या प्लॉटचा आनंद घेतील. चला तर मग धन्यवाद.
चला.